दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पावसाळ्याच्या आगमनापूर्वी पालिकेची आपत्कालीन व्यवस्था यंत्रणा पूर्णपणे सज्ज झालेली असून नागरिकांसाठी ही दिलासादायक सुविधा उपलब्ध झाली आहे. पावसाच्या उग्र रूपात शहरात वीज पडणे, मुसळधार अतिवृष्टीने इमारत, डोंगर, वास्तू कोसळणे, वादळी वाऱ्यामुळे झाडे, विजेचे खांब, मोठे लोखंडी होर्डिंग्ज पडणे अशा अनेक प्रकारच्या अपघातांची शक्यता असते. यात कुठेही जीवित वा वित्तहानी होऊ नये यासाठी 24 तास आपत्कालीन व्यवस्थापन विभाग कार्यरत असतो. कुठल्याही नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी पुरेसे मनुष्यबळ, साहित्य, शासन नियमावली यांची अंमलबजावणी कुशल कर्मचारी, अधिकारी करत आहेत. नागरिकांच्या मदतीसाठी सर्व अग्निशमन केंद्र, 8 विभाग कार्यालये तसेच आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झाले असून टोल फ्री नंबर 1800222309 तसेच 0223756706061 या क्रमांकावर तातडीची मदत मागू शकता. NEWS SHAHI चॅनलच्या जनजागृती उपक्रमात छोटासा प्रयत्न, संपादक अनिल कुमार उबाळे यांच्या नेतृत्वात.
नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपत्ती व्यवस्थापन केंद्र हे 2007पासूनच चालू आहे मुख्यालयामध्ये आणि ते 24/7 चालू असतं. पण आगामी आपला मान्सून कालावधी लक्षात घेता आपल्या इथे पण माणसं तिथं तात्काळ कृती केंद्र आपण स्थापन केलेलं आहे. त्याचे नंबर आपण पब्लिश केलेले आहेत. फक्त मुख्यालयातच हे न ठेवता आपले जे 8 विभाग आहेत, 8 वॉर्ड जे आहेत, त्या 8 वॉर्डमध्ये पण आपण तात्काळ कृती केंद्र स्थापन केलेले आहेत. त्यांचे अधिकारी आणि त्यांचे नंबर पण फ्लॅश केलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण पावसाळा कालावधीत, मान्सून कालावधीमध्ये आले तर हे सर्व नंबर आणि सर्व टीम आमची त्या ठिकाणी हजर आहे. त्यामुळे कोणतीही तक्रार जरी आली तरी त्याचे लगेच आम्ही निराकरण करण्यासाठी महापालिका प्रयत्न करत आहे. मान्सून पूर्व कालावधीत जी करावयाची कामं आहेत ती आम्ही पूर्ण केलेली आहेत आणि येणाऱ्या मान्सूनमध्ये पण जी काही कामं करायला लागतील, अचानक उद्भवणाऱ्या ज्या घटना आहेत त्यासाठी पण आपली टीम अहोरात्र अगदी 24/7 3 शिफ्टमध्ये आम्ही लोक ठेवलेले आहेत. सर्वांसाठी संपर्कासाठी नंबर प्रत्येक विभागीय कार्यालयात पण आहेत आणि लोकांच्या माहितीसाठी आम्ही ती माहिती वेबसाईटवर पण अपलोड केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे नागरिकांनी काळजी करू नये. आपले नंबर फक्त आपल्याजवळ ठेवावे. कोणत्याही विभागातले जरी असेल तरी त्या नंबरवर आमचे लोक कायमची उपलब्ध असतील याची खात्री आम्ही केलेली आहे आणि आपल्याला पण त्याचा अनुभव लगेच येईल. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जे काम आपलं चालतं त्या पद्धतीनं IMDनं जो आपल्याला आता इशारा दिलेला आहे की तो गेल्या मान्सूनपेक्षा जास्त पाऊस यावेळेला पडणार आहे, जवळपास 106 mm. त्यामुळे आम्ही त्या दृष्टीनं अशी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर महापालिकेची एकूण 8 आपली पर्जन्यमापक केंद्र आहेत, त्याच्यावरून आपल्याला पाऊस किती पडला हे पण आहेत. आपल्याकडे सायरनची व्यवस्था आहे आणि इतर आपल्याकडे 12 हॉटलाईन्स आपण तयार केलेले आहेत. नागरिकांच्यासाठी 2 टोल फ्री नंबर पण आपण दिलेले आहेत. त्यामुळे जिथं काही धोक्याची सूचना काही द्यायची असेल तर आमचे अधिकारी तिथे येऊन धोक्याची सूचना देतील. कुठं पाणी साचतं जास्त, आपल्याकडे अपघाताचं प्रमाण जास्त होत नाही, फक्त पाणी साचण्याची ठिकाणं जास्त आहेत असा मागच्या 5-10 वर्षाचा अनुभव आहे. त्यानुसार आपण सर्व तयारीनिशी सज्ज आहे महापालिका.
ॲक्च्युली हे प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये एक ठाणे महानगरपालिका आणि नवी मुंबई महानगरपालिका या दोघांना प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन हा दर्जा दिलेला आहे. आपण आपल्याच महानगरपालिका क्षेत्रासोबत बाजूच्या पण महानगरपालिका क्षेत्र जे ठाणे जिल्हे त्यांना पण आपलं रिस्पॉन्सिबिलिटी की आपण त्यांना पण मदत करू शकतो. आता हे आपलं जे कक्ष जो आहे हा 24/7 कक्ष चालू असतो, 24 तास. आणि इथे तीनही शिफ्टमध्ये हा चालणारा कक्ष हा कधीच म्हणजे हे नसतो. आपण सर्व इथे यंत्रणा सर्व म्हणजे आपण आराखडा तयार केलेला आहे आपल्या शहरासाठी, नवी मुंबई शहरासाठी संपूर्ण आराखडा 1-2, त्याच्यामध्ये सर्व म्हणजे नागरिकांकरता पण तो प्रसिद्ध करण्यात आला आपल्या वेब पोर्टलवरती की जेणेकरून कोणत्याही तक्रारी असतील पावसाळ्यामध्ये किंवा काही असतील तर त्यासाठी आपले टोल फ्री नंबर पण देण्यात आले आहेत, 1800 222 309 आणि 310 असे आपण टोल फ्री नंबर नागरिकांकरता हे केलेले आहेत पावसाळा कालावधीमध्ये. तसेच आपण आठही विभाग कार्यालयामध्ये नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. तिथे पण आपले मुबलक म्हणजे स्टाफ आणि सर्व यंत्रणेसह सर्व अधिकारी उपस्थित असतात. जास्त का पाऊस असल्यास म्हणजे असं आपण IMD किंवा ह्यांच्या थ्रू आपल्याला अगोदर हे होतात, त्यानुसार आपण अलर्ट राहतो. तसं आपण ही चारही म्हणजे पावसाळा कालावधीमध्ये 8 वॉर्ड ऑफिस आणि फायर स्टेशन या सदर सर्व ठिकाणी नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. तिथे सक्षम अधिकारी जे ट्रेनिंग आहेत ऑफिसर त्यांना आपण तिथे रिक्रूट आणि नोडल ऑफिसर म्हणून हे केलेलं आहे. दुसरी आपली पावसाच्या अनुषंगाने सर्व 3 वेळा माननीय आयुक्त यांनी बैठक घेतलेली आहे. बाहेरचे स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे सर्व जेवढ्या पण आहेत, इतर आपल्या शासकीय संस्था, अशासकीय संस्था, NGO यांच्यासोबत आपल्या मान्सूनपूर्व आढावा बैठकी पण झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त यांनी सर्वांना निर्देश दिलेले आहेत. आपण MSCB सर्व जेवढ्या पण बाहेरच्या यंत्रणा आहेत त्यांच्याशी सगळ्यांशी आपले कॉन्टॅक्ट चालू आहेत आणि त्यांचं पण आपल्याला वेळोवेळी सहकार्य लाभले जाते. प्रत्येक कोणतीही आपत्ती असो काही असो, शहर अभियंता विभागाकडून जे जे वॉटर लॉगिंगची ठिकाणं आहेत नवी मुंबई शहरामध्ये त्या त्या सदर ठिकाणी दक्षता घेण्यात आलेली आहे. डिझेल पंप, जनरेटर वगैरे सर्व तिथे सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच दरड प्रवण क्षेत्र जे आपल्याकडे ठिकाण निश्चित केली आहेत, सदर ठिकाणी काही ठिकाणी जिथे अतिधोकादायक आहेत तिथे झोपडपट्टी आहे तिथे आपण रिटेनिंग वॉल वगैरे सर्व बांधण्यात आलेले आहेत. आणि जर काही मोठी आपत्ती वगैरे झाल्यास तर नागरिकांना स्थलांतर करण्याकरता प्रत्येक वॉर्ड ऑफिसमध्ये आपण संक्रमण शिबिरे स्थापन केली आहेत की जिथे काही पूर परिस्थिती झाली किंवा दरड कोसळली किंवा काही असेल तर त्या नागरिकांना तिथे स्थलांतर करण्यासाठी आपल्याकडे ही पण उपाययोजना आपण सुरू केली आहे. त्यांच्यासाठी मुबलक धान्य पुरवठा, त्यांची राहण्याची सोयपासून सर्व आपण तिथे उपलब्ध करून दिलेली आहेत. प्रत्येक वॉर्ड लेवलला आपण ही संक्रमण शिबिरे हे केलेली आहेत, प्रसिद्ध केलेली आहेत सगळ्यांसाठी. पावसाळ्यामध्ये काय केलं आहे आपण, अतिक्रमण विभागामार्फत धोकादायक इमारती जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यापैकी 19 इमारती काहीतरी रिकामी केलेल्या आहेत आणि बाकीच्या पण आपण त्यांना आपण स्थलांतर करायचं काम चालू आहे. नोटिसा वगैरे सर्व दिलेल्या आहेत आपण त्यांना. आणि माननीय आपले राहुल गीते साहेब ते त्या ह्याच्यावरती विषयावरती आहेत आणि बरंच त्यांच्यातर्फे चालू पण आहेत. अतिक्रमण असेल किंवा झोपडपट्टी असेल किंवा काही असेल तर त्या संदर्भामध्ये त्यांची योग्य ते पावसाळ्याच्या अनुषंगाने योग्य ते कार्यवाही चालू आहे त्यांची त्या धर्तीवरती. लोकांना आव्हान असंच आहे की पावसाळा काळामध्ये जागरूक राहणं सर्वात महत्त्वाचं, सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. आणि अवेअरनेस, जे आपत्तीबद्दल जे अवेअरनेस आहे नागरिकांमध्ये ते होणं, जागृत होणं खूप गरजेचं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घेणे आणि ही आपत्ती ही आपली एकट्याची नसून सर्वांना मदतीकरता आपणही त्याच्यासाठी सहभाग घेतला पाहिजे आपत्तीमध्ये. आता त्याचप्रमाणे आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचे वॉर्ड ऑफिसचे नंबर आहेत, तिथे पण आपण टोल फ्री नंबर दिले आहेत. आणि आमचं मुख्यालयाचं जे मेन नियंत्रण कक्ष आहे तिथे पण आपण दोन टोल फ्री नंबर दिले आहेत. आपल्याकडे हॉटलाईनची पण व्यवस्था आहे की जेणेकरून एमर्जन्सीमध्ये काही घडल्यास नंबर डायल न करता डायरेक्ट आपण हॉटलाईनवरती बोलू शकतो. हॉस्पिटल आहे, ट्रॅफिक पोलीस आहे, पोलीस कंट्रोल रूम आहे, मंत्रालय आहे, BMC आहेत, अशा वेगवेगळ्या यंत्रणांशी आपण डायरेक्ट कनेक्टिव्हिटी करू शकतो की जेणेकरून आपल्याला तात्काळ मदत मिळेल सदर यंत्रणेकडून याकरता.
आपलं नाव सर?
सचिन कदम बोलतोय मी, डिझास्टर मॅनेजमेंट असतो.
धन्यवाद sir.
Okay sir.